नमस्कार मंडळी, जय श्रीराम. इयत्ता सहावीमध्ये शिकणारी साधारणतः 11 ते 12 वर्षाची लहानगी चिमुकली मुलगी. वार होता शनिवार. तिची शाळा दुपारी 11 ते 12 वाजता सुटली आणि शाळा सुटून जशी ती लहानगी बिचारी मुलगी घरी जाऊ लागली तेव्हाच तिच्यावरती एका नराधमाची वासनेने बोकाळलेल्या त्या दृष्टाची नजर पडली आणि तिच्याशी दुष्कर्म करण्याचा विचार त्याच्या मनामध्ये आला. मंडळी, खरी आणि सत्य घटना आहे. जे म्हणतात ना या जगामध्ये देव नाही, त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघा. मंडळी, तुमच्याही काळजाला पाझर फुटल्याशिवाय राहणार नाही. वार होता शनिवार. लक्षात ठेवा, मारुतीरायाचा वार, रामभक्त हनुमानाचा वार म्हणजे शनिवार आणि याच शनिवारी घडलेली ही सत्यकथा आहे. बागपत या ठिकाणी घडलेली ही घटना आहे. इयत्ता सहावीमध्ये शिकणारी मुलगी दुपारी लवकर शाळा सुटल्यानंतर ती मुलगी घरी गेलेली होती. आता मात्र त्या लहानग्या मुलीसोबत काहीतरी विचित्र आणि अघटित घडणार होतं आणि मंडळी तसंच घडलं. वासनेने बोकाळलेल्या एका दृष्टाची नजर त्या लहानग्या मुलीवरती पडली. त्याचं नाव आहे मंडळी जुनेद. जशी ही मुलगी शाळेमधून घरी गेली, घरी जाता क्षणी जवळच असणारा हा व्यक्ती याच्या मनामध्ये त्या लहानग्या मुलीला पाहून वासना संचारली. बघा मंडळी, हे जग किती विचित्र आहे. तुम्हाला सगळी युग माहीत असतील, त्रेतायुग, द्वापरयुग, सतयुग, या सगळ्या युगामध्ये जसे देव होते तसे राक्षसही होते. परंतु हे कलियुग इतकं विचित्र आहे की या कलियुगामध्ये या एकाच देहामध्ये देवही आहेत आणि राक्षसही आहे. आणि अशाच पद्धतीनं हा जो जुनेद आहे याच्या अंगामध्ये वासना संचारली आणि त्या लहानग्या मुलीला तिच्याशी दुष्कर्म करण्यासाठी त्याच्या मनामध्ये विचार आला. बघा मंडळी, जेव्हा तुमच्या मनामध्ये तुमचं मन निष्पाप असतं आणि तुमच्या मनामध्ये जेव्हा भक्ती संचारते तेव्हा तुम्ही देव असता आणि जेव्हा याच तुमच्या मनामध्ये, याच तुमच्या देहामध्ये एका लहान मुलीला पाहून सुद्धा वासना संचारत असेल तर तुमच्या देहामध्ये मंडळी राक्षस सुद्धा आहे. आणि अशी अनेक राक्षस आजही या समाजामध्ये या जुनेदप्रमाणे फिरत आहेत. आता मात्र या जुनेदच्या पापाचा घडा भरलेला होता, कारण मंडळी वार होता शनिवार आणि याच शनिवारी ही घटना घडली आणि तो जुनेद त्या लहानग्या मुलीशी दुष्कर्म करण्यासाठी तिला घेऊन जाऊ लागला. खरं तर मंडळी, ती मुलगी जशी शाळेमधून घरी आली तसं तिच्या घरी तिचे आई किंवा वडील कोणीही नव्हतं, कामानिमित्तानं वगैरे बाहेर गेलेले असतील आणि याचाच फायदा या जुनेदने घेतला.
त्या लहान मुलीला आपल्या जवळ बोलावू लागला. आईने बोलावलेले आहे किंवा दुकानामधून तुला गोळ्या बिस्किट घेऊन देतो असं अमिष दाखवून तो जुनेद त्या लहानग्या मुलीला घेऊन जाऊ लागला. जात असताना तो इकडे तिकडे बघत होता आणि जात असतानाच त्याला समोर CCTV camera दिसला आणि तो कॅमेरा बघून तो मशिदीमध्ये गेला आणि मशिदीमध्ये जाऊन मंडळी त्या लहानग्या मुलीला त्या मशिदीमध्ये बोलवत होता. बघा मंडळी, माणूस किती विचित्र आहे. त्या मशिदीमध्ये त्या एकांतामध्ये त्या लहानग्या पोरीला बोलवून तिच्याशी त्याला दुष्कृत्य करायचं होतं, दुष्कर्म करायचं होतं. ती मुलगी त्या मशिदीच्या बाहेर उभी होती आणि तो जो जुनेद आहे तो मशिदीमधून त्या मुलीवरती अत्याचार करण्यासाठी त्या मुलीला त्या मशिदीमध्ये बोलवायचा प्रयत्न करत होता. परंतु ती मुलगी आतमध्ये जायला घाबरत होती. नंतर तो जुनेद बाहेर आला आणि बाहेर येऊन त्या मुलीला घेऊन तो एका जंगलामध्ये गेला. जवळच असणाऱ्या त्या जंगलामध्ये मंडळी लहानसं एक छोटंसं मंदिरही होतं आणि त्या ठिकाणी त्या मुलीशी तो दुष्कर्म करायचा प्रयत्न करू लागला. तो तिचे कपडे वेडेवाकडे ओरबाडू लागला, तिचं तोंड दाबून धरलं आणि अशा वेळी मंडळी कोण वाचवणार त्या लहान लेकीचे आबरू? खरं तर मंडळी आपण ऐकलं असेल की जेव्हा दुष्ट दुर्योधन महाभारतामध्ये द्रौपदीची छेड काढत होता, तिची साडी ओढत होता, यावेळी साक्षात त्या भगवंतानं श्रीकृष्णानं तिला वस्त्र पुरवलं. म्हणजे असं नाही की हे फक्त त्या रामायणामध्ये आणि महाभारतामध्येच घडू शकतं, असं नाही, ते आजही घडू शकतं. त्या लहानग्या मुलीवरती अत्याचार करण्यासाठी, तिच्याशी दुष्कर्म करण्यासाठी जेव्हा तो नराधम त्या मुलीचं तोंड दाबू लागला आणि तिच्या अंगावरचे कपडे काढू लागला, ओरबाडू लागला, तसं त्या ठिकाणी साक्षात त्या मारुतीरायाचं आगमन झालं. रामभक्त हनुमान त्या ठिकाणी प्रकटले. ते कशा रूपामध्ये प्रकटले मंडळी, खरं तर तुमच्याही काळजामध्ये पाझर फुटल्याशिवाय राहणार नाही. साक्षात त्या ठिकाणी माकडांची एक टोळी आली. त्यामध्ये एक फार मोठं असं धष्टपुष्ट असं वानेर होतं, बाकीची 5-4 माकडं होती आणि या नराधमावरती त्या माकडाने हल्ला चढवला. तो मोठा माकड त्या नराधमाच्या अंगावरती गेला आणि त्याला कचकाटून त्याच्या हातापायाचा चावा घेऊन तिथून जाऊ लागला. तशी ती लहान सहान बाकीची असणारी 4-5 माकडंही त्या नराधमावरती तुटून पडली. त्याला चावायची, लचके तोडायची आणि नक्याने ओरखडून तिथून निघून जायची. असं वारंवार ती येत होती. आता मात्र तो जो नराधम आहे, तो दुष्ट व्यक्ती आहे, तो पुरता घायाळ झाला आणि त्यानं त्या मुलीला त्या ठिकाणी तसंच सोडून दिलं. खरं तर साक्षात त्या भगवंतानं, साक्षात त्या मारुतीरायानं त्या लहान लेकीची, लहान मुलीची आबरू वाचवली असं म्हणायला हरकत नाही.
रक्तबंबाळ अवस्थेमध्ये तो जो आरोपी आहे त्याने आपले कपडे सावरले आणि त्या ठिकाणाहून थेट त्याने पळ काढला. त्या चिमुकल्या मुलीला जसं त्या ठिकाणी सोडून आरोपी पळून जाऊ लागला, तशी ती पोरगी ओरडू लागली. पुरती घाबरलेली ती मुलगी, त्या मुलीनं त्या ठिकाणाहून पळ काढला आणि पळत जाऊन त्या जंगलाच्या बाहेर असणाऱ्या रस्त्यावरती ती मुलगी गेली. खरं तर बऱ्याच लोकांपर्यंत त्या मुलीचा आक्रोश, त्या मुलीचा आवाज पोहोचत होता. मंडळी, लोक जमा झाली. मुलगी ती रडत होती. वेडेवाकडे तिचे कपडे ओरबाडलेले हे लोकांनी बघितलं आणि काहीतरी भयानक प्रकार असल्याचं त्यांच्या लक्षामध्ये आलं. त्या मुलीला विश्वासात घेऊन त्या लोकांनी विचारलं, तेव्हा त्या मुलीनं आपल्यासोबत घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्या मुलीच्या वडिलांनी किंवा नातेवाईकांनी सगळ्यांनी मिळून त्या नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये आरोपीच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि त्या पोलिसांनी खरं तर पुढचा सगळा तपास करायला सुरुवात केली. त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये तो आरोपी त्या चिमुकल्या मुलीला घेऊन जात असताना स्पष्टपणे दिसत होता. खरं तर मंडळी, या सगळ्या घटनेमध्ये त्या चिमुकल्या लहानग्या मुलीच्या पित्याचं, तिच्या वडिलांचं एक स्टेटमेंट असं आहे की मंडळी, तुमचंही काळीज गोठून गेल्याशिवाय राहणार नाही. त्या मुलीच्या वडिलांनी सांगितलं की मी प्रभू श्रीरामांचा भक्त आहे आणि आज शनिवारी माझ्या या मुलीवरती आलेली वेळ, आमच्यावरती आलेली ही वेळ खरं तर त्या भगवंतानं, प्रभू श्रीरामाने आणि मारुतीरायानेच बाजूला केली. कारण मंडळी, त्या मोठ्या वानराच्या रूपामध्ये साक्षात हनुमान अवतरले असं त्या वडिलांचं मत आहे. आपल्या हिंदू देवी देवतांवरती, आपल्या धर्मावरती टीका करणाऱ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ आवर्जून पोचवा. कारण मोठमोठ्या राजकीय नेत्यांमधून सुद्धा आपल्या अध्यात्मावर, आपल्या धर्मावरती टीका केली जाते. हनुमंतरायावरती टीका केली जाते, प्रभू श्रीरामांवरती टीका केली जाते. त्या राजकारण्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपली टिंगल करतात, प्रभू श्रीरामांची टिंगल करतात. वानरांनी जो आहे तो रामसेतू बांधला, याच्यावरूनही काही राजकीय नेत्यांनी ही टिंगल टवाळकी केलेली होती. त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचा, जाऊन द्या हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत आणि त्यांना कळू द्या आपल्या देवी देवतांची ताकद काय आहे, आपल्या धर्माची ताकद काय आहे, प्रभू श्रीरामांची ताकद काय आहे. ज्यावेळी तो दुष्ट आरोपी त्या चिमुकल्या लहानग्या मुलीला त्या जंगलामध्ये नेऊन तिच्यासोबत दुष्कर्म, तिच्यासोबत अत्याचार करू लागला, तसं त्या ठिकाणी असणाऱ्या वानरामध्ये, त्या ठिकाणी असणाऱ्या माकडामध्ये साक्षात हनुमंतराय, साक्षात मारुतीराय अवतरले असं म्हणायला हरकत नाही. आणि तो जो आरोपी आहे, तो आरोपी जसं त्या मुलीवरती अत्याचार करणार, त्याचा जो कार्यभाग आहे तो साधायच्या आत त्या वानरामध्ये साक्षात मारुतीराया अवतरले आणि अक्षरशः मंडळी, त्या जो आरोपी आहे त्याच्यावरती त्या वानराने, त्या माकडाने इतका हल्ला केला की साधारणतः 5 ते 6 दिवस त्या आरोपीला त्या रुग्णालयामधून, दवाखान्यामधून डिस्चार्जसुद्धा भेटला नाही. इतक्या विचित्र प्रकारे ते जे वानेर आहेत, माकडं आहेत, त्यांनी त्या दुष्ट आरोपीचा चावा घेतला. मंडळी, आता जी मी तुम्हाला घटना सांगितली ही जर तुम्हाला खोटी वाटत असेल, तुमचा जर विश्वास नसेल तर अजूनही तुम्ही माहिती घेऊन बघू शकता. ही घटना बागपत या ठिकाणी UPमध्ये घडलेली घटना आहे आणि वार शनिवार या दिवशी घडलेली घटना साधारणतः फक्त एक आठवड्यापूर्वीची घटना आहे. तर धन्यवाद मंडळी. अध्यात्माकडे वळा, भक्ती मार्गाला लागा. तुम्ही केलेली भक्ती कधीही वाया जाणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होईल हे मात्र नक्कीच. आणि माझ्या माहितीप्रमाणे लवकर लवकर आपण जेव्हा भक्ती करतो तेव्हा लवकर प्रसन्न होणारा देव कोणता असेल तो तो हनुमंत आहे. तर तो देव मारुतीराय आहे. आणि याच मारुतीरायाची उपासना करून अनेक महापुरुषांनी सिद्धीसुद्धा मिळवलेल्या आहेत, याचीही उदाहरणं आहेत. आणि तेही तुम्हाला नक्कीच जर बघायला आवडणार असेल तर त्या पद्धतीनं मला कमेंट करून सांगा. नक्कीच अजून व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय हनुमान.